नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे रेकी मास्टर या सिरीजमध्ये आज पीस रेकी फॅमिलीची 19वी रेकी मास्टर राणी शिंदे हिच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. राणी शिंदे हिचा प्रचंड विश्वास या वैश्विक शक्तीवर आणि त्याद्वारे साधारण एक 1.5 वर्षापूर्वी तिला दीक्षा देण्याचा योग आला आणि छान ती रेकी मास्टर झाली. ऑलरेडी ती बऱ्याच गोष्टीमध्ये मास्टर आहे. स्टिचिंगमधली आपण तिला मास्टर म्हणू शकतो. विविध प्रकारचे स्टिचिंग, विविध प्रकारच्या बॅग्स, विविध प्रकारचे तिचे स्टिचिंगचे प्रकार असतात, त्याच्यात ती ऑलरेडी मास्टर आहे. आणि जेव्हा तिला कळालं की ही वैश्विक शक्ती आहे तेव्हा ती पहिल्या मला आठवतं आहे की रेकी लेवल 1 झाली, मग लगेच 2, आणि काही दिवसातच तिला जाणवलं की याचे खरंच खूप आशीर्वाद मिळत आहेत. तर त्याद्वारे तिने लगेचच तिच्या नातेवाईकांना त्याबद्दल सांगायला सुरुवात केली. बघा, वैश्विक शक्ती अशी असते की ती तुमच्या आयुष्यात तुमच्या जेव्हा ती येते तेव्हा ती भरभरून तिचे आशीर्वाद आपल्याला द्यायला लागते आणि ते आशीर्वाद जेव्हा तुम्ही जाणवायला लागतात तेव्हा तुम्ही आपल्या जवळचे नातेवाईक असतात त्यांना तुम्ही सांगता की ही शक्ती कशी आहे आणि कशी आपल्याला आशीर्वाद देते किंवा तुमच्या आतनं आंतरिक urja किती वाढलेली आहे. तर त्याद्वारे मला आठवतं आहे की राणीने लगेचच तिच्या म्हणजे तिच्या बहिणीच्या मुलीला तिला ती घेऊन आली. अश्विनी ह्या याच्यात आली, मग तिची सख्खी बहीण वैशाली, वैशालीची मुलगी, शिवाय अजून म्हणजे तिची पल्लवी म्हणून अजून तिच्या बहिणीची मुलगी, तिला पण तिने शिकायला लावलं. आणि असं अनेक प्रकारे म्हणजे तिची ही साधना इतकी छान सुरू आहे की वैश्विक शक्तीचा आशीर्वाद तिला पावलं पावली जाणवत आहे. आणि त्याद्वारे मग विश बॉक्स करणं, मग ताई मी कसं करू विश बॉक्स, कसा लिहू, कुठलं चिन्ह कधी काढायचं, काय करायचं, अगदी सखोल ती मला सतत विचारत असते. आणि आत्ता गेल्या काही महिन्यांपूर्वी तिने तिच्या मुलीला पण लगेच दीक्षा दिली आणि तिला म्हटलं की तू आता लगेच दीक्षा देणं सुरू कर. तर ती आता तिचे प्रयत्न चाललेत की ती अजून पुढे दीक्षा ती देणार आहे आणि नक्कीच तिला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत, म्हणजे तिला नक्कीच पुढे ती दीक्षा देत राहणार आहे. शिवाय आपला जो रेकी हिलिंगचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये अगदी म्हणजे तयार असणारी रेकी हिलिंग कोणाला द्यायचं असेल तर आधी सगळ्यात तयार असणारी म्हणजे राणी शिंदे. ही अगदी कधीही कुठल्याही वेळेला होत आहे मी आहे, मी रेकी हिलिंग द्यायला लगेचच आहे. ग्रुप हिलिंगमध्ये पुढे असते आणि तिच्याद्वारे तिच्या नातेवाईकांमध्ये ज्यांना कोणाला रेकी लागेल त्यांचा ती लगेचच फोटो पाठवते आणि ताई आज यांना रेकी द्यायची. मग कोणाचं लग्न जमवण्यासाठी असतं, कोणाचं बाळ होण्यासाठी असतं, मग कोणाला काहीतरी अजून असतं, कुठे बरं नसतं, कुठे आजारपण असतं काहीतरी, की लगेचच राणी टाकते आणि ताई त्यांना हिलिंग द्यायची. अशा तिच्या प्रकारे आणि तिची जी ओढ आहे या वैश्विक शक्तीबद्दलची, ती खरंच तिची अगदी म्हणजे अगदी जाणवतं की तिला वैश्विक शक्तीबद्दल किती तिचा गाढा विश्वास आहे आणि त्याद्वारे ती नवीन तिचे विशबॉक्स तयार करत असते. मला आठवतंय तिच्या मुलीची एक्झाम होती 12वीची, त्यावेळेस ती म्हटली, ताई मुलीच्या एक्झामच्या वेळेस रेकी द्यायची आहे. त्यावेळेस रेकी फॅमिलीतले रेकी मास्टर, त्यातली सुचेता एक रेकी मास्टर, अजून एक दोघी रेकी मास्टर ह्या अगदी आवर्जून तिच्या मुलीला रेकी देण्यासाठी पुढे होत्या. तर आणि मग तिच्या मुलीला रेकी आम्ही देत होतो पेपरच्या वेळेस, त्याद्वारे तिला छान तिचे पेपर पण छान गेले आणि तिचा रिझल्ट पण खूप छान लागला आणि तिला पाहिजे त्या ह्याच्यामध्ये तिची ॲडमिशन झाली. आणि मग तिने स्वतःहूनच राणीनी तिच्या मुलीला 3 ते 4 महिन्यापूर्वी तिने तिच्या मुलीला दीक्षा दिली. तर असा हा वैश्विक शक्तीचा प्रवास एकदम छान सुरू आहे राणीद्वारे. तर राणी, तुझ्याद्वारे जे आपल्या रेकी फॅमिलीमध्ये सगळी लोकं आलेली आहेत आणि त्यांना ह्या शक्तीचे आशीर्वाद जाणवत आहेत. म्हणजे बघा, एक व्यक्ती आली नाही, तिच्याद्वारे तिला वाटलं की नाही, माझ्या फॅमिलीत माझ्या बहिणीला पण याचे आशीर्वाद मिळू दे, बहिणीच्या मुलींनाही मिळू दे. तर सातत्याने ती प्रयत्नशील असते की कोणाला ना कोणाला ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळू दे. मला आठवतंय आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, रेकी फॅमिलीतले काही आम्ही होतो आणि अक्कलकोटला जाण्याचा प्रसंग आला. तर त्यावेळेस माझ्यासोबत राणी होती आणि त्यावेळेस मग समाधी मंदिरात गेल्यावर मी तिला सांगितलं होतं की राणी, तू स्वामींचं चरित्र सारामृत तुझ्याकडे आहे. तर ती म्हटली, नाही ताई, माझ्याकडे नाही आहे, मूर्ती पण नाही आहे. तर त्यावेळेस स्वामींची मूर्ती तिथे घेतली आणि तिचा योग इतका छान आला की ती मूर्ती घेऊन, पोथी घेऊन लगेचच तिथे आम्ही जो पादुकांवर हे केला, अभिषेक केला, तर त्यावेळेस तिला लगेचच तिथनं स्वामींच्या मूर्तींवरही तिचा अभिषेक झाला, सगळं झालं. आणि अशी छान तिची मूर्ती घेऊन तिच्यावर अभिषेक होऊन ते स्वामींची पोथी घेऊन तिला ते घरी घेऊन येता आलं. ते इतके छान तिला स्वामी समर्थांचे पण आशीर्वाद मिळत आहे. तर असे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद राणीच्या पाठीशी सदैव आहेत. आणि आज अपरा एकादशीचा दिवस. एकादशीवरनं मला आठवलं की आळंदी न चुकता एकादशीला आळंदीला जाणारी राणी शिंदे आणि गेली की अगदी आवर्जून ती रेकी फॅमिलीतर्फे काही ना काहीतरी तिथे करत असते. काही नाही तर तिथे नारळ वाहत असते आणि मग त्याचा प्रसाद मला आवर्जून ती घेऊन येत असते. तर पंढरपूरला पण ती जात असते. म्हणजे मला असं वाटतं त्यांच्या फॅमिलीमध्ये सगळेजण पंढरपूर विठोबा रखुमाईंचं खूप करतात आणि वारकरी संप्रदायामधले ते सगळे आहेत. त्यांच्या गावाला पण वारकऱ्यांना ते जेवण वगैरे देतात. तर अशी ही पांडुरंगाचीच काहीतरी कृपा आणि ज्याद्वारे राणी शिंदे वैश्विक शक्तीच्या ह्या परिवारामध्ये आलेली आहे. तर राणी, वैश्विक शक्तीचे आशीर्वाद पांडुरंगांच्या आशीर्वादाच्या स्वरूपात तुला कायम मिळत राहू दे.
आणि तुझ्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होऊ दे. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.